प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रदान या भूमीमध्ये विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञानमंदिरात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. प्रबुद्ध विचारांचे प्रवर्तक, ज्येष्ठ कवी, लेखक, विचारवंत असणारे आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सरांच्याच कबीरवाणी या पुस्तकावर हा कार्यक्रम आधारित आहे. सर, आजच्या भागात तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
नमस्कार. बाबासाहेब आंबेडकरांनी देखील कबीर पदं गायलेली आहेत. ते असं म्हणतात, चल कबीर तेरा भवसागर डेरा, असे उद्गार त्यांनी काढलेत. तर ह्याच्याविषयी काय सांगाल?
आपल्याला माहिती आहे की मी सांगितलं की दलित अस्पृश्यांना स्वतःचा असा ग्रंथ नव्हता. महात्मा फुलेंच्या शाळेत शिकणाऱ्या एका विद्यार्थीनं जो निबंध लिहिला, त्या मुक्ताचा निबंध जो आहे, मुक्ता साळवे हिनं असं म्हटलं की आता आम्हाला देवा सांग की आमचा धर्म कुठला, आमचा देव कुठला, आम्ही काय करावं. आणि हा प्रश्न मुक्ताला पडला होता. तो प्रश्न सर्व समाजाला पडला की आपला देव कोणता. दलितांच्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर त्याच्यामध्ये राम हा शब्द फार महत्त्वाचा आहे.
राम.
एक जमातच अशी आहे की बिहारमध्ये की ते सर्वांगावर राम रामही करून घेते आहे.
हो, आजही ते लोक आहेत.
आणि आपण पाहतो की बिहारमध्येही एक कुठलंही नाव असलं तर त्यात राम हा शब्द येतोच.
राम. हम्म.
तर ही जी त्यांची तळमळ आहे किंवा आपला राम आहे, तर बाबासाहेबांनी देखील प्रयत्न केला राम मंदिरात जाण्यासाठी. आणि आश्चर्य त्यांनी 5.5 वर्ष सत्याग्रह केला. ही सगळी माणसं रोज जायची, राम श्रीराम जयराम म्हणायची आणि मार खाऊन परत यायची.
हम्म.
ते मंदिरच बंद करून टाकलं त्यांनी. 5.5 वर्ष कुणी थांबत नाही. आणि विहितगाव नावाच्या एका गावाची घटना अशी की त्यांना कुठलाच ग्रंथ नसल्यामुळे त्यांनी एकदा पांडव प्रताप नावाचा ग्रंथ वाचला. पांडव प्रताप म्हणजे महाभारतच आहे. तर तो ग्रंथ वाचला आणि पूजा अर्चा करून जेवणं तयार केली की जसे इतर लोक पोथी वाचतात आम्ही पोथी वाचू.
तर त्याच्यावरती हल्ला करण्यात आला, त्यांना सगळं मारण्यात आलं, अक्षरशः त्यांचं जे जेवण होतं ते फेकून देण्यात आलं की तुम्ही ही पोथी का वाचली. हे किती आश्चर्य असेल की बाबासाहेबांनी त्यावेळी ते लंडनमध्ये होते, इथल्या लोकांनी तारा केलं लंडनला की आम्ही फक्त पोथी वाचली म्हणून आम्हाला मारहाण झाली. तर बाबासाहेबांनी कबीराच्यापासून एक शिकवण घेतलेली आहे की आपल्याला शांतपणे आपला शोध घेतला पाहिजे, कारण आपण जो प्रयत्न करतो मंदिरात जाण्याचा त्यापेक्षाही विशाल मंदिर एक जनमंदिर आहे, लोकमंदिर आहे आणि हा सर्व जनसागर आहे, त्याकडे आपण गेलं पाहिजे. या देवाकडे आपण पाहण्यापेक्षा, या मंदिरात जाण्यापेक्षा आपण लोकमंदिरात जाऊया. आणि म्हणून बाबासाहेबांनी लोकशाहीचा विचार केला, माणसाचा विचार केला, गोरगरिबांचा विचार केला. त्यांच्या मनामध्ये दया करुणा होती. याचं कारण असं आहे, बुद्धाच्या विचारापासून ते कबीराच्यापर्यंत, फुलेंच्यापर्यंत परम करुणा आणि दया हाच महत्त्वाचा भाव होता. आणि ज्यांच्या मनामध्ये करुणा आहे, प्रज्ञा, करुणा आणि शील याचं एकत्रीकरण बाबासाहेबांच्यामध्ये होतं.
होतं.
त्यामध्ये कबीर एक महत्त्वाचे आहेत की 15व्या शतकात त्यांनी हे सगळं प्रबोधन लोकांचं केलं. तेव्हा एका शतकाचा प्रबोधनकार, 15वं शतक हे भारतातलं कबीराच्या नावानं ओळखलं जाणार आहे, कारण कबीरांनी या सर्व गोष्टींना नकार दिलेला आहे की या विषमतेच्या ज्या ज्या गोष्टी त्याचा नकार दिला आणि म्हणून बाबासाहेबांनी त्याचा गुरु म्हणून गौरवही केला आणि आपल्या जीवनामध्ये कबीराचे दोहे आणि कबीरपंथी ते त्यांचे वडील असल्यामुळे त्यांच्यावरती त्यांचा फार प्रभाव होता.
त्यांना गुरु. नक्कीच सर.
तर हा महत्त्वाचा भाग आहे.
हं, हं.
ज्ञानामध्ये श्रेष्ठ असलेल्या आणि जगातल्या सर्व विद्यापीठामध्ये ज्याला सन्मान मिळाला आणि ज्याला प्रतीक, ज्ञानाचं प्रतीक, सिम्बल ऑफ नॉलेज ज्याला म्हटलं, अशा माणसांनी महात्मा फुल्यांचा, कबीरांचा गुरु म्हणून मानणं हे फार महत्त्वाचं आहे.
हं. महत्वाचं.
मला तर कधीकधी असं वाटतं की कबीराची जात कुठली, कारण आपल्या देशात एक आणखीन महत्त्वाचा भाग असा असतो की प्रत्येक जातीनं आपला संत घेतलेला आहे आणि ते त्यांची जयंती साजरी करतात. ज्यांना संत नाही त्यांना देखील लोक सांगतायत की तुमच्या जातीत हा संत आहे, तुम्ही याची पूजा करा.
हं.
आणि अशा प्रकारे संतांनी जातीयवाद नष्ट केला, पण लोकांनी संताला जातीमध्ये बसवून टाकलं.
जातीत अडकवलं.
तर ही एक मोठी विटंबनाच आहे. मी माझ्या बेळगावच्या अध्यक्षीय भाषणात सांगितलं होतं की संतांनी जातीयवाद नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक जातीनं आपापला संत वाटून घेतला.
संत निर्माण.
तर हे दुःखाचं आहे. पण एक गोष्ट मात्र खरी की कबीराची जयंती करायला कुठलीही जात जमात अजून आलेली नाही, म्हणून कबीर सर्वांचा आहे आणि म्हणून कबीराचं महत्त्व फार मोठं आहे की कारण ज्यांना ज्यांना काही कळलं ती सगळी माणसं एक होऊन निदान कबीराची जयंती साजरी करू शकतात.
नक्कीच. मोठं आहे.
हा एक मला विश्वास निर्माण झाला की जो जो भारतीय आहे तो तो कबीराचा चाहता आहे.
नक्कीच.
आणि म्हणून जसं मराठी माणसाची व्याख्या करताना मी म्हणत असतो की ज्याला ज्ञानदेवाची एक ओवी आणि तुकारामाचा एक अभंग येतो तो मराठी मनुष्य. त्याचप्रमाणे भारतीय माणसाची जर व्याख्या करायची झाली तर ज्याला कबीराचा एक दोहा येतो तो भारतीय मनुष्य.
तो भारतीय. वा.
म्हणून भारतीय मनुष्यच कबीराची जयंती साजरी करू शकतो, कारण अजून तरी कुठल्या जातीनं त्यांना वाटून घेतलेलं नाही.
सर, तुम्ही आलात याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार. ही कबीरवाणी खूप सुंदर पद्धतीनं तुम्ही उलगडून सांगत आहात. प्रेक्षकांना ती नक्कीच आवडत असेल असा विश्वास वाटतो. भेटूयात पुढच्या भागात.
Thank you.
म्हणे कबीर तिथे अहोरात्र आरती विश्व सिंहासनी विश्वस्वामी. कर्म आणि भ्रम सारा संसार करी प्रियेची पारख जाणे तो प्रेमी.
कबीर या ठिकाणी सांगतात विश्वाचा स्वामी सिंहासनी बसला आहे. याची व्याख्या करताना, विश्वाची व्याख्या करताना ते अशा स्वामीची कल्पना करतात की जो स्वामी सिंहासनी बसला आहे आणि मग सर्व जग त्याची आरती ओवाळत आहे आणि खरा प्रेमी तोच ओळखतो की हे परमतत्व काय आहे. आणि अशा प्रकारे प्रेम हे जगातलं सर्वात महत्त्वाचं तत्व आहे.